नवापूर शहरात धाडसी घरफोडीने खळबळ! घरमालक बाहेरगावी असल्याने वसाहतीतील घरे फोडली. नवापूर शहरातील प्रभाकर कॉलनी भागात असलेले रहिवासी तथा श्री शिवाजी हायस्कूलचे प्राध्यापक मनोज पवार सर, स्टेट बँकेचे सेवानिवृत्त कर्मचारी तथा माजी सैनिक गंभीरराव पितांबर वाघ, नवागाव आश्रम शाळेचे शिक्षक हरिसुखा वाडिले सर यांची बंद घरे चोरट्यांनी मध्यरात्रीच्या सुमारास दरवाजाच्या कडी कोयंडा तोडून घरात प्रवेश करून रोख रक्कम व दागिने चोरून लंपास केल्याचा प्राथमिक अंदाज आहे. मनोज पवार सर हे घर बंद करून एक दिवस अगोदर धुळ्याला गेले होते. तसेच गंभीरराव वाघ हे गाडीच्या सर्व्हिसिंगसाठी नाशिक येथे गेले होते. ते नाशिकहून सकाळी बारा वाजता नवापूर येथे घरी आल्यावर त्यांनी चोरी झाल्याचे सांगितले. मात्र काय चोरीला गेले हे तपासून सांगणार आहेत. बंद घराची पाहणी करून चोरट्यांनी कटरच्या साहाय्याने घरांच्या पुढील व मागील कडी कोयंडा तोडून घराच्या आत प्रवेश करत कपाटातील वस्तू अस्ताव्यस्त फेकून सोने चांदीचे व रोख रक्कम चोरी केल्याचा प्राथमिक अंदाज आहे. तिघा घरांमधून चोरट्यांनी काय काय लंपास केले हे घरमालक बाहेरगावाहून आल्यानंतरच कळू शकेल. आपल्या परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूजसाठी योगेश खैरनार, नंदुरबार जिल्हा ग्रामीण प्रतिनिधी.
माझं नाव गंभीरराव पितांबर वाघ. मी माजी सैनिक. मी नाशिक गेलेलो होतो. का कालच नाशिक गेलो. सकाळी पाच वाजता मला फोन आला की ग तुमच्या घरात चोरी झालेली आहे. तर मी आता जस्ट येतो. अजून घरात एंट्री केली, पण अजून माइंड बरोबर काम करत नसल्यामुळे मी अजून काहीच क्लिअर सांगू शकत नाही.